नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी अशी बटाट्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचा आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे कुकरच्या भांड्यामध्ये पाणी आणि थोडंसं मीठ घालून शिजवून घेतले आहेत. वाटण बनवण्यासाठी इथे मी दहा बारा हिरव्या मिरच्या, सा सा सहा सात लसूण पाकळ्या आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. हे याचं मी वाटण बनवून घेणार आहे आणि फोडणीसाठी मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे राई, जिरं आणि हळद आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. चला तर मग पहिल्यांदा आपण हे बटाटे सोलून मॅश करून घेऊया. इथे मी मिक्सरमधून वाटण बनवून घेतलं, मिरची, लसूण आणि टोमॅटोचं. त्यासोबतच मी इथे बटाटेसुद्धा मॅश करून घेतले. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी इथे एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा भरून तेल घातलं आहे. तेल गरम झालं, आता यामध्ये आपण मोहरी घालूया अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरा घालूया, कढीपत्ता घालूया. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालून घेऊया, हिरवी मिरची, लसूण आणि टोमॅटोचं वाटण मी यामध्ये घातलं आहे. गॅसची फ्लेम मी लो केली आहे. आता या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे फक्त एक दोन मिनटं परतून घेऊया. मिरच्यांचे प्रमाण तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता, तुम्ही किती प्रमाणात तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त मिरच्या घेऊ शकता. आता यामध्ये मी हळद घालते, अर्धा चमचा मी इथे हळद घालते, हिंग घालूयात दोन चिमूट, आणि हे आता मिक्स करून घेऊयात सर्व मसाले व्यवस्थित. व्यवस्थित मसाले मिक्स करून झालेत, परतून झालेत. आता यामध्ये आपण बटाटा घालूया. बटाटा घातलाय मी इथे मॅश केलेला. आता अर्धा अर्धा चमचा मीठ घालते. बटाटा शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं. आता आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. भाजी ही सर्व मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही जर कधी भाजी केली नसेल तर एकदा ट्राय करून पहा. अतिशय चविष्ट रुचकर अशी ही भाजी लागते. भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून झाली. आता यावर आपण फक्त दोन तीन मिनटं झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून घेऊया. मस्त झाली आपली भाजी इथे. इथे आपली बटाट्याची रुचकर चविष्ट अशी भाजी तयार आहे. आता मी गॅस बंद करते. इथे आपली बटाट्याची सोपी साधी झटपट होणारी भाजी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच काही खमंग खुसखुशीत चट चमचमीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.